लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 11 लोकसभा मतदारसंघात मतदान झाले. चौथ्या टप्प्यात झालेल्या मतदानामध्ये दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. राज्यातील मतदानाच्या पहिल्या दोन टप्प्यात 62% पेक्षा जास्त मतदान झाले, तर तिसऱ्या टप्प्यात 54% मतदान झाले. प्रमुख स्पर्धकांमध्ये अमोल कोल्हे, पंकजा मुंडे, रवींद्र धंगेकर, सुजय विखे, चंद्रकांत खैरे, इम्तियाज जलील आणि निलेश लंके हे आहेत. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणूक 2024च्या आगामी चौथ्या टप्प्यामध्ये विविध राजकीय पक्षांच्या उमेदवारांची वैविध्यपूर्ण श्रेणी दर्शवणारे अनेक मतदारसंघ तीव्र निवडणूक लढतीसाठी तयार आहेत. यामध्ये सर्वात पहिला मतदारसंघ आहे नंदुरबार. नंदुरबारमध्ये भारतीय जनता पक्षाच्या हिना विजयकुमार गवित यांच्या विरुद्ध आहे काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल के पडवी. या दोघांमध्ये नंदुरबारमध्ये सामना होत आहे मतदानाचा. यामध्ये आपल्याला ओपिनियन पोलनुसार भाजपच्या हिना गवित विजय होताना आपल्याला दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे जळगाव. जळगाव मतदारसंघातून भाजपच्या स्मिता वाघ उद्धव ठाकरे गटाच्या करण पवार यांच्या विरुद्ध निवडणूक लढवत आहे. तर या निवडणुकीमध्ये भाजपच्या स्मिता वाघ या आपल्याला बहुमत मिळवताना आपल्याला बघायला मिळू शकतात. या पुढचा मतदारसंघ आहे रावेर. रावेरमध्ये भाजपच्या रक्षा खडसे यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातील श्रीराम पाटील यांच्याशी लढत होत आहे. रावेरमध्ये आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटातील श्रीराम पाटील विजय होताना आपल्याला बघायला मिळू शकतात. पुढचा मतदारसंघ आहे जालना. जालनाच्या निवडणुकीमध्ये भाजपचे रावसाहेब दानवे हे काँग्रेसच्या कल्याण काळे यांच्या विरोधात उभे आहेत. या निवडणुकीमध्ये जालन्यात आपल्याला रावसाहेब दानवे विजय होताना आपल्याला बघायला मिळू शकतात. या पुढचा मतदारसंघ आहे औरंगाबाद. औरंगाबाद मतदारसंघामध्ये आपल्याला शिवसेना शिंदे गटातील संदीपनराव भुमरे यांच्या विरुद्ध ठाकरे गटातील चंद्रकांत खैरे आणि यांच्या विरुद्ध इम्तियाज जलील अशी तिरंगी लढत होताना आपल्याला बघायला मिळत आहे. औरंगाबाद मतदारसंघामध्ये इम्तियाज जलील हे ओपिनियन पोलनुसार विजय होताना आपल्याला बघायला मिळत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे मावळ. मावळमध्ये ठाकरे गटातून श्रीरंग बारणे हे निवडणूक लढवत आहेत, तर शिंदे गटातील संजोग वाघेरे हे आपल्याला निवडणूक लढवताना दिसत आहेत. मावळमध्ये आपल्याला ठाकरे गटातील श्रीरंग बारणे विजय होताना आपल्याला दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे पुणे. पुण्यामध्ये भाजपकडून मुरलीधर मोहोळ हे निवडणूक लढवत आहेत, तर काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर यांना संधी देण्यात आलेली आहे. या निवडणुकीमध्ये आपल्याला रवींद्र धंगेकर विजय होताना आपल्याला दिसत आहेत पुण्यामध्ये. या पुढचा मतदारसंघ आहे शिरूर. शिरूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे शिवाजीराव पाटील हे निवडणूक लढवत आहेत, तर यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील अमोल कोल्हे हे आपल्याला निवडणूक लढताना दिसत आहेत. या निवडणुकीमध्ये अमोल कोल्हे विजयी होऊ शकतात असं ओपिनियन पोलनुसार आपल्याला दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे अहमदनगर. अहमदनगर भाजपकडून सुजय विखे पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे, तर यांचा सामना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील निलेश लंके यांच्याशी होत आहे. अहमदनगरमध्ये आपल्याला निलेश लंके हे विजयी होताना आपल्याला दिसत आहेत ओपिनियन पोलनुसार. या पुढचा मतदारसंघ आहे शिर्डी. शिर्डी मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटातून सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर यांच्या विरुद्ध उद्धव ठाकरे गटातील भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी दिलेली आहे. तर शिर्डी मतदारसंघात आपल्याला भाऊसाहेब वाकचौरे आपल्याला निवडून येताना आपल्याला बघायला मिळू शकतात. या पुढचा मतदारसंघ आहे बीड. बीडमध्ये भाजपकडून पंकजा मुंडे यांना संधी देण्यात आलेली आहे, तर यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील बजरंग सोनवणे यांच्याशी यांचा सामना होणार आहे. या निवडणुकीमध्ये आपल्याला बजरंग सोनवणे शरद पवार गटाकडून विजय होताना आपल्याला दिसतात.